नमस्कार. आजचा विषय आहे F D करावी का? आता आपण समजून घेऊ की F D तुमच्यासाठी योग्य आहे का? F D म्हणजे काय? फिक्स्ड डिपॉझिट म्हणजे तुमचा पैसा बँकमध्ये ठराविक कालावधीसाठी ठेवणे. तुम्हाला यावर ठरलेला व्याजदर मिळतो, जो कालावधी संपल्यानंतर तुमच्या मूळ रकमेबरोबर परत दिला जातो. फिक्स्ड इन्कम प्लॅन म्हणून F D ओळखली जाते. F डीचे फायदे. सुरक्षित. बँक आणि पोस्ट ऑफिसमधील F D guaranteed security देते. मार्केटमधील चढउतारांचा परिणाम तुमच्यावर होत नाही. ॲश्युर्ड रिटर्न्स. तुम्हाला ठरलेले व्याज मिळते, त्यामुळे जोखीम नाही. Loan against F D. तुमच्या एफ डीवरून तुम्ही लोन घेऊ शकता. म्हणजे पैशांची गरज असल्यास F D तोडण्याची गरज नाही. पण तोटे कोणते? कमकुवत व्याजदर. एफ डीचे व्याजदर पाच टक्के ते सात टक्केच्या दरम्यान असतात, जे शेअर बाजार किंवा म्युच्युअल फंडाच्या तुलनेत कमी आहेत. महागाईचा परिणाम. ज्या गतीने महागाई वाढते ती एफ डीच्या व्याज दरापेक्षा जास्त असेल तर तुमचं वास्तविक उत्पन्न कमी होऊ शकतं. Lock in period. काही एफ डीमध्ये पैसे काढायला बंदी असते किंवा काढल्यास पेनल्टी भरावी लागते. No liquidity. जर तुम्हाला त्वरित पैशांची गरज असेल तर F D योग्य पर्याय ठरत नाही. इतर गुंतवणूक पर्यायांचा विचार का करावा? तुम्हाला जास्त रिटर्न्स हवे असतील तर इतर पर्याय. म्युच्युअल फंड, स्टॉक्स, गोल्ड किंवा रिअल इस्टेट, F D आणि इतर गुंतवणुकांचे मिश्रण. तुमचं गुंतवणूक पोर्टफोलिओ तयार करताना हे करा. पन्नास टक्के एफ डीमध्ये ठेवा, जेणेकरून सुरक्षितता मिळेल. उर्वरित रक्कम mutual fund, S I P, gold यामध्ये गुंतवा. उदाहरण, तुमच्याकडे रुपया एक लाख आहे, तर पन्नास हजार रुपये एफ डीमध्ये ठेवा, तीस हजार रुपये म्युच्युअल फंडमध्ये आणि उर्वरित वीस हजार रुपये गोल्डमध्ये गुंतवा. ShreeNIWA Associates महाराष्ट्रभर G S T, business development, I T R filing, project reports आणि इन्कम टॅक्स संबंधित सल्ला देत आहे. तुमच्या व्यवसायाच्या यशासाठी आम्हाला संपर्क करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या ShreeNIWA Associates चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.